याच्यावर सरळ सरळ पोलिसांचा, बघा, आम्ही कोणाला मारू शकत नाही, आम्ही कोणाला काय सिक्युरिटी देऊ शकत नाही. हे काम आहे पोलिसांचा, कारण का आम्ही जे टॅक्स वगैरे भरतो ते सगळं पोलिसांमध्ये म्हणजे सिक्युरिटीसाठी आहे, गव्हर्नमेंटसाठी. मग हे काम आहे गव्हर्नमेंटचा. गव्हर्नमेंटचा फेलियर असेल, सरकारचा फेलियर असेल, ज्या कारणाने पोलीस त्यांचं काम करत नाही आहे. पोलिसांनी काम केलं, चांगलं काम केलं तर महिला पण सुरक्षित होतील, बाळ पण सुरक्षित होतील, माणूस पण सुखी सुखी असणार. पण पोलीस काम का करत नाही, का कोणी करू देत नाही, ते आता त्यांनाच विचारावं लागेल.
पण निवडून तर आपणच देतो ना.
आम्ही ज्याला निवडून देतो ते आम्ही माहिती आहे ना आम्ही कोणाला निवडून देतो, पण आम्ही पोलिसांना निवडून देत नाही ना, आम्ही ज्याला निवडून देतो.
मग आता हे जे अत्याचार करतायत मुलांवरती, त्यांना शिक्षा दिली पाहिजे की नाही?
मग हे गव्हर्नमेंटला विचारायला पाहिजे. गव्हर्नमेंटनी जर पोलिसांना पूर्ण अधिकार दिला, मग कोणाची लायकी नाही आहे कोणावर अत्याचार करायची.
बरोबर.
मग गव्हर्नमेंट, आता गव्हर्नमेंट आम्ही ज्याला वोट दिला तो गव्हर्नमेंटमध्ये नाही आहे, मग पोलीस काम करत नाही. तुम्ही पोलिसांना काम करायला लावा, पोलिसांना हात सुटका द्या. कोणती आता मी बघतो आमच्या तलावावरती, आम्ही रबाडा तलावावरती 15-15 वर्षाची मुलं गांजा चरस पितात. हे आणतात कुठून? गांजा पितात, बिडी फुकतात, चरस विकतात, हे आणतात कुठून?
बरोबर.
आता तुम्ही दुपारच्या वेळी सुमारास 2 ते 2.5 वाजता जर तुम्ही तलावावर जाणार, एकटा माणूस असेल तर त्याचा मोबाईल चोरीला जातो, मोबाईल चोरून घेतात, पैसे काढून घेतात खिशातनं, आणि त्यांना जर अटक पोलिसांना दिलं तर ते दुसऱ्या दिवसात ते परत बाहेर येतात. कानुनी कारवाई काहीच होत नाही.